मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मनोज जरांगे पाटलांवर आज SIT सरकारने स्थापन केली. आता चौकशी होणार सगळ्या आंदोलनाची. सगळ्या आंदोलनाची चौकशी करत असताना, चौकशी होत असताना या महाराष्ट्रामध्ये त्याचं कारण काय चौकशी करण्याचं? तर कारण साधं सरळ आहे. जातीचा मोर्चा म्हणून, आंदोलन म्हणून प्रत्येक मोर्चामध्ये कुणी ना कुणीतरी मदत करत असतं, परंतु जाणीवपूर्वक टार्गेट म्हणून मनोज जरांगेंना कुणी कुणी मदत केली? अरे, ज्या मनोज जरांगेंसोबत मागच्या 15 दिवसापर्यंत सरकारमधले मुख्यमंत्री, बरेच मंत्रिमंडळातले मंत्री, अहो फोटोत आणि फ्रेममध्ये दिसणारे ते भामरे साहेब तर किती वेळेस मागं पुढं करायचे. ही सगळी माणसं स्वतः संपर्क संवाद करत असताना सुद्धा, म्हणजे याच लोकांचा त्या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभाग असताना सुद्धा चर्चा केली जाते की यांना कुणी त्या ठिकाणी आर्थिक रसद पुरवली किंवा यांच्या पाठीमागं कोण आहे. म्हणजे ही किती दुर्दैवी गोष्ट आहे बघा. म्हणजे जे मोर्चे सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी सुरू आहेत, ज्या मोर्चामध्ये हे स्वतः सहभागी आहेत, त्या मोर्चांना किंवा त्या मोर्चांची चौकशी केली जाते. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? म्हणजे मला साधं उदाहरण द्यायचंय, बघा तुम्ही, तुम्हाला पटतंय का, की मनोज जरांगे पाटलांना म्हणे राजेश टोपेंनी त्या ठिकाणी मदत केली. आमदार आहेत ना, लोकप्रतिनिधी आहेत, पण जातीचा मोर्चा सुरू आहे, जातीचं आंदोलन सुरू आहे आणि मी त्या भागाचा आमदार आहे, ही नैतिक जबाबदारी स्वीकारून आलेल्या हजारो लाखो लोकांना पाणीची व्यवस्था केली किंवा अजून काय चहा नाश्त्याची व्यवस्था केली. बिघडलं कुठं? आजपर्यंत एवढे मोर्चे झाले, कुठलाच आमदार खासदार कुठल्याच पक्षाचा कुठल्या मोर्चामध्ये सहभागी झाला नाही का? बर, राजेश टोपेंनी गुन्हा केला, मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाने जे जे मंत्री तिथं अंतरवलीमध्ये गेले, ह्या लोकांनी तिथं जाऊन आंदोलनात सहभागी दिला, ते चुकीचं नाही का? त्याच्या पुढे जाऊन सांगतो, म्हणजे मराठा आंदोलक म्हणून मनोज जरांगेंच्या सगळ्या नाड्या पॅक करायच्या, कदाचित त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, कदाचित मनोज जरांगेंना अटक सुद्धा करायची, SIT स्थापन करून त्यांचा छळ करायचा. बिलकुल करा, ते चुकीचं असतील तर. पण एखाद्या नेत्यांनी, आमदारांनी मदत केली, अहो असं कुठलाच मोर्चा नाही, कुठलाच समाज नाही ज्या समाजातले लोकांनी त्या मोर्चाला, त्या आंदोलनाला मदत केली असेल. हा झाला एक मुद्दा. दुसरा, समजा राजेश टोपेंनी मदत नसती केली, अजून रावसाहेब दानवे साहेबांनी मदत नसती केली, केलीच असेल लक्षात ठेवा, समजा त्यांनी नाही केली तर उद्या हेच लोक त्यांना जातीतून बाहेर काढायला कमी करणार नाही, खरंय की नाही? म्हणून मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की जास्तीत जास्त, एवढं साधं सरळ माझं मत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चा केली, मंत्रिमंडळातले लोक वेळोवेळी चर्चा करायचे, त्यावेळेस विरोधी पक्ष हा झोपलेला होता, कारण विरोधी पक्षाचा याच्यामध्ये संबंध नव्हता. उद्या SIT स्थापन केली तर भामरे साहेबांनी किती फोन केलेत मंत्री म्हणून जरांगे पाटलांच्या आसपासच्या लोकांना, हे त्याच्यातून येईल. अर्जुन खोतकर साहेब आता पिक्चरमध्ये नाहीत, त्यावेळेस मोर्चाला सेटलमेंट करायला किंवा चर्चा करायला, संवाद साधायला, मुख्यमंत्र्यांसोबत जोडून द्यायला ह्याच लोकांचा सहभाग होता ना. एक माणूस दोषी असू शकतो का? ते म्हणे दगड गोटे, आता हे सगळं म्हणजे हास्यास्पद आहे. उद्या एखाद्या परकीय शक्तीचा सुद्धा हात म्हणू शकतात, हे चौकशीमध्ये काही काढू शकतात, ते पण जाऊ द्या, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण दुःख याचं वाटलं, आपण आरक्षण चळवळीतले समर्थक किंवा संघर्ष करणारे गेल्या 20 वर्षापासूनचे कार्यकर्ते आहोत. म्हणजे जो न्याय स्वतः माननीय मुख्यमंत्री ज्या मोर्चाला जाऊन संबोधित करतात, तुम्ही 3 महिने मोर्चेकऱ्यांसोबत संवाद साधला, चर्चा केली, तुमचे सुद्धा संपर्क संवाद झाला असेल, मग तुमचे फोन सुद्धा टॅप करायचे का, केले पाहिजे का, त्याची पण चौकशी झाली पाहिजे का? साहेब किती बाहेर येईल? फक्त जरांगे पाटलांचं काय चुकलंय ते काहीतरी रागारागात बोललेत. अहो माणूस उपाशी तापाशी राहून त्या ठिकाणी जर समाजाच्या हक्कासाठी लढत असेल तर तो चिडला म्हणून तुम्हाला मिरच्या झोंबल्या. माझा साधा सरळ प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही आज जरांगे पाटलांच्या मोर्चाच्या चौकशी करणार, उद्या छगन भुजबळ साहेबांनी जे ओबीसी मोर्चे काढलेत, मेळावे घेतलेत, त्याच्या पण चौकशा करायच्या का? करणार का तुम्ही? म्हणजे आमच्या ओबीसींवर तुम्ही अन्याय करणार का?
ते तर स्वतः सरकारमधले मंत्री आहेत आणि सरकारमधलेच मंत्री सरकारचा सगळा प्रोटोकॉल तोडून त्या ठिकाणी मेळावे मोर्चे घ्यायचे. मग जर जरांगे पाटलांच्या सभेला एक न्याय असेल तर मग इकडं पण एक न्याय असला पाहिजे. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, मी आजही सांगतोय किंवा की राजकीय हेतू पुरस्कर समाजासमाजामध्ये वाद लावण्यासाठी काही लोक प्रयत्न करतात. मग हे कोणचे बाहेरचे लोक आहेत का? नाही, हे सरकारमधलेच छुपे लोक आहेत ज्यांना वाद लावायचा आहे. साहेब, साहेब वितुष्ट घडवून आणायचंय, सामाजिक तेढ निर्माण करायचे. कुणाला? सरकारमधल्याच काही इकडच्या बाजूच्या किंवा इकडच्या बाजूच्या लोकांना. मला कुणाचंच नाव घ्यायचं नाही. मोर्चे किंवा आंदोलन कधी मोठं झालं अंतरवली सराटीतल्या मारहाणीबद्दल. मग सकाळीच कोणतरी म्हणलं जनरल डायर सारखं त्या लोकांना मारहाण केली अधिकाऱ्यांच्या आदेशाने. आदेश हा वरूनच येत असतो, आदेश खालून वर कधीच जात नसतो. मनोज जरांगेंच्या आसपासची जी काय 2-4 लोक फुटली त्याच्यामुळे हे सगळं एवढं बोललं जात आहे. ते महिला जी कोणी बोलली ती तर कधी कुठल्या कॅमेऱ्यात आणि कुठल्या मोर्चामध्ये पण दिसलेली नाही कदाचित. तिनं सांगितलं सहकारी म्हणून सगळ्यांनी सहकारी मानलं, असेल नसेल त्या बिचारीलाच माहिती, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं. म्हणजे त्यांच्यावर कोणी टीका करावी जरांगेंवर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय. माझं एवढंच म्हणणं आहे, भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हक्क अधिकार दिलेत आपल्या न्याय हक्कासाठी. तुम्ही किती भारी आहेत, तुम्ही किती ग्रेट आहेत, हा कसा कमी आहे, तो कसा जास्त आहे, हे दाखवण्यासाठी जर तुम्ही मोर्चाचा वापर करणार असाल तर तो तुमचा शुद्ध पोरकटपणा आहे असं म्हणायला हरकत नाही. SIT चौकशी चांगलीच गोष्ट आहे, मग सगळ्या गोष्टींची SIT चौकशी होणार का हा सुद्धा संशोधनाचा विषय. कारण जेवढ्या जेवढ्या लोकांनी सरकारमधल्या, बघा सरकारमधले 5 फॅक्टर फार महत्वाचे आहेत जे तुम्ही बारकाईनं लक्ष घेतले पाहिजेत. सरकारला एकतर आंदोलनासोबत चर्चा करायची होती, मग चर्चा करण्यासाठी काय काय केलं त्यांनी? सगळ्यांशी संवाद साधला, संपर्क साधला, हवं नको, पहिल्यांदा काय मदत लागली तर हे बोललंच गेलं असेल ना. हा पहिला फॅक्टर. दुसरा फॅक्टर, बाबा हे आंदोलन ऐकत नाहीत आंदोलक, तर मग हे आंदोलन आता थांबवलं गेलं पाहिजे. मग काय करायचं, तर हे आंदोलन थांबलं पाहिजे याच्यासाठी सरकारमधल्या पदाधिकारी, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला की नाही केला? 100% प्रयत्न केला. ज्या काही मिटिंगा, चर्चा वगैरे झाल्या त्याच्यात असंच असतं, तुम्ही आता थांबा, आपण जरा वेळ घेऊ, मार्ग काढू, पुढे जाऊ. हे दुसरी स्टेप. तिसरं सगळ्यात महत्वाचं, आंदोलन मोडीत काढणे. काढण्याचा प्रयत्न झाला का नाही झाला? एकमेकांना काउंटर करत होते का नव्हते करत? बरं, ह्या तिन्हीची चौकशी SIT करणार आहे का? की हे आंदोलन बाबा त्यांनी उभं केलंय, पण हे सगळं करण्यासाठी सरकारने कशा पद्धतीनं प्रयत्न केला होता, न केलता? सगळ्यात महत्वाचा चौथा, आंदोलनामधले काही लोक फोडण्याचा प्रयत्न झाला, केला की नाही केला? जे तिघ बाहेर येऊन बोलले किंवा ते बारसकर नावाचे व्यक्ती बोलले, ह्यांच्यातल्या निम्म्या लोकांचे कुणासोबत फोटो आहेत ह्यांच्या जर काही लोकांनी बाहेर काढले तर त्याच्यामध्ये राणे साहेबांचं नाव पुढं आलं. मग हे त्यांच्या आशीर्वादाने का केलं नसेल? सगळ्यात महत्वाचा हे एक भाग झाला, ह्या चौथ्या पॉइंट मधला हा एक भाग, अर्धा भाग. अर्धा भाग दुसरा, आसपासचे जे नेत्याच्या आसपासचे बडवे असतात, असंतुष्ट लोक. बघा, हीच लोकांना कधी काळी जरांगे दैवत वाटत होते. काही लोकांनी तर आता विरोध करायचा आहे म्हणून पहिल्या पोस्ट जे सकारात्मक होत्या ते पोस्ट डिलीट केल्यात. म्हणजे हा सुद्धा शुद्ध खोटारडेपणा नाही का? बर, जर तुम्हाला असा इतका वाईट माणूस वाटत होता तर मग तुमचं ऑब्जेक्शन सगळ्यांवरच असलं पाहिजे. तुमची जी बोलण्याची भाषा आहे ती फार सुंदर आणि प्रेरणादायी आहे का? अरे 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 अरे, टीका करणाऱ्यांची भाषा, हावभाव हे जर मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी जर एक ह्युमन सायकोलॉजी म्हणून तुम्ही जर विचार केला तर अत्यंत घाणेरडे आणि हिंसक आहेत. बघा तुम्ही ह्यांचे व्हिडिओ काढून, ती महिला तर शिव्या गाळी शिवी बोलत नाही, म्हणजे एवढं डेंजर आहे, म्हणजे बाकी काय बोलायचंच नाही. बरं, सगळ्यात महत्वाचा पाचवा मुद्दा, मागण्या मान्य करायच्या, परंतु ज्या मागण्या दिल्या त्या नाही मागण्या मान्य करायच्या. समजा 5 मुद्दे वेगळे असतील तर बरोबर दुसरे 5 मुद्दे रेटून पॅरलल दुसरी यंत्रणा उभा करून तोपर्यंत असंतुष्ट कार्यकर्त्यांना हाताशी धरून तिसरंच दुकान लावायचं. प्रयत्न झाला की नाही झाला? SIT चौकशी करायची असेल तर ह्या 5 मुद्द्यावर करत असताना ज्यावेळेस जरांगे पाटील आझाद मैदानावर निघाले 20 तारखेच्या दरम्यानच्या काळामध्ये आणि त्यांच्या आणि मुख्यमंत्री महोदयांची वाशीमधली जी काही सभा आणि जे काही रोड शो झाला आणि जो काही तिथं जाहीर त्या ठिकाणी कार्यक्रम झाला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसत होते. मग ते आलिंगन घेत होते, कानात बोलत होते, मराठ्यांचे मसीहा म्हणून वाटत होते किंवा अजून वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून जी काही चर्चा करत होते त्याची पण SIT चौकशी करणार का? मला साधा पडलेला प्रश्न आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून चर्चा करत असताना आंदोलन करणाऱ्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असेल, बदनाम केलं जात असेल तर महाराष्ट्रातली लोक झोपलीत का? महाराष्ट्रातल्या लोकांना काहीच माहीत नाही का? महाराष्ट्रातली लोक विनाकारण सोंग घेऊन हा सगळा तमाशा बघतायत का असं वाटतंय का कोणाला? सगळ्यात वाईट दुर्दैव कशाचं आहे तर सगळ्यात शुद्ध वाईट दुर्दैव हे सरकारमधलेच नेते आंदोलकांशी चर्चा करतायत, वाटाघाटी करतायत 3, 3.5, 4 महिने. आणि एका आंदोलनामध्ये काय झालं तर त्याची SIT बिलकुल केली पाहिजे, पण मदत करणाऱ्यांचं हे कुठं? मग जे जे पहिल्या दिवसापासून कॅमेरेमध्ये सत्ताधारी लोक सुद्धा दिसत होते ते सुद्धा जातीचे म्हणूनच आले ना. जसं माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले की सुरुवातीला हेतू प्रामाणिक होता, मग नंतर बदलला का? 3 महिने 4 महिने तुमच्या संपर्कात होते, नंतर बदलला का? साहेब बघा, सरकारच्या आजच्या धोरणामुळं हे बघा, जे काही जरांगे पाटलांनी भाषा वापरली त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. त्यांनी कशा पद्धतीनं बोलले ते कुणालाच पटलेलं नाही. मग म्हणजे अख्खे जरांगे वाईटच आहेत असं जर कुणी सर्टिफिकेट देत असेल तर तो शुद्ध खोटारडेपणा आहे. प्रत्येक माणसाचा एक वेगळा वेगळा स्वभाव असतो आणि स्वभावाला औषध नसतं. 100% जाती जातीमध्ये विनाकारण जो कुणी वाद लावत असतो त्यांनी वाद लावू नये. पण वाद लावण्याचं काम सरकारमधलेच मंत्री म्हणून जे काही परस्पर विरोधी मोर्चे, सभा हे ते चालू झाले त्यावेळेस सरकारमधलं कुणीच बोललं नाही हो साहेब, भुजबळ साहेब सोडले तर. याचा सुद्धा बारकाईनं विचार होणार आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं की या सगळ्या घटनेमध्ये ज्या वेळेस सरकारमधली माणसं इन्व्हॉल्व्ह होती, सरकारने 2-4 वेळेस GR बदलले. एकमेव मराठा समाज असा आहे की ज्यांना कुणबीतून आपण आरक्षण मिळणार आहे, आता 10% पण मिळणार आहे, पूर्वी EWS मधून पण मिळतंय, तरीही तुम्ही SIT चौकशीची चर्चा करताय म्हणजे काय? काल परवा फक्त उपमुख्यमंत्री महोदयांबद्दल स्टेटमेंट केलं म्हणून तो त्यांचा राग असू शकतो. स्वभावाला औषध नाही. एका मोर्चाचं तुम्ही चर्चा करताय, तुम्ही तर अख्खं सरकार फोडून आणि आमदार फोडूनच सत्तेमध्ये आला ना.
त्या दगडगोट्याच्या चर्चापेक्षा दगडगोटे कुणी आणले असतील तर त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करा, काहीच अडचण नाही, नाहीतरी पोरांवर झालेतच. पण तुम्ही तर आमदार खासदार फोडून सत्तेमध्ये सगळं हे केलंय, त्याच्याबद्दल काय करणार? आता काय हुकुमशाही तुमच्यात, तुम्ही सत्तेत आहे म्हणून कशाही पद्धतीने करायची का? अजून एक सगळ्यात महत्वाचं, मला या सगळ्या गोष्टीचं आश्चर्य म्हणजे एका गोष्टीचं वाटतंय की आंदोलन करणारा माणूस आमरण उपोषण करतोय, ते काही निदर्शनं करत नाही, सकाळी आला आणि संध्याकाळी गेला, तो पोट तिडकीनं स्वतःचे म्हणजे बघा लक्षात घ्या, उद्या मनोज जरांगे पाटलांचं असेच जर आमरण उपोषण करत राहिले तर त्यांच्या जीवाचं सुद्धा बरं वाईट होऊ शकतं, बरोबर आहे. मग उद्या ह्या सगळ्या अशा कुरघोड्यामुळं जर काही चुकीचं झालं तर याला जबाबदार कोण आहे? आणि सरकार हे मायबाप सरकार असतं, सरकारने जेवढा विचार इतर समाजाचा केला आहे तेवढाच प्रत्येकाचा पण केला पाहिजे, सगळ्या समाजाचा केला पाहिजे. कदाचित केला सुद्धा असेल, कारण उपमुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये हे स्पष्ट बोललेले आहेत की मी आजपर्यंत काय काय केलंय. त्यांनी केलं असेल तर ते राज्याचे सर्वोच्च नेते आहेत, त्यांचं ते कर्तव्य आहे, सगळा समाज त्यांच्याकडे आशेने बघतोच आहे. राजकीय जी काही चढाओढ होत असते त्या स्टेटमेंटवर जर सगळ्यांनी जर पर्सनली घेत असतील तर ते फार चुकीचं आहे. आणि ठीक आहे ना, चौकशाला ती लोक घाबरणार नाहीत, कारण ती तिथं आंदोलन करते, आंदोलनच करतायत. आता मी मागाशी काहीतरी बघितलं की ते जरांगे पाटील संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये होते, तिथंही सलाईन काढून ते निघून गेले वाटतं सर परत आंतरवलीमध्ये. आता ह्या त्यांच्या त्या कृतीला ही समाजाविषयीची तळमळ म्हणायची का विनाकारण ते सरकार काहीतरी चुकीचं करतंय म्हणून त्यांची चिडचिड समजायची काय म्हणजे? तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कारण या सगळ्या ह्याच्यामध्ये, या सगळ्या घाणेरड्या राजकारणामध्ये खास करून काही लोक राजकारणाच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक घेऊन घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं मुळात तो दुर्दैवी आहे आणि याच्यापेक्षा घाणेरडी आणि वाईट दुसरी गोष्ट असू शकत नाही.
आज सगळा समाज जर एका व्यक्तीच्या पाठीशी असेल तर सरकारने विचार केला पाहिजे आणि सरकारने विचार केलाच होता. नाहीतर इतिहासामध्ये कधीच मुख्यमंत्री किंवा त्यांचं मंत्रिमंडळ एका आंदोलकाला कधीच भेटले नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मगाशी स्पष्ट सांगितलं. मग एवढे सगळे जरांगे पाटलांचे आणि मुख्यमंत्री महोदयांचे, जरांगे पाटलांचे आणि मंत्रिमंडळातल्या लोकांचे चांगले संबंध होते, तर मग असा काय असं झालं की त्यांच्यात वितुष्ट आलं आणि काय असं झालं की डायरेक्ट SIT ज्यांच्यासोबत चांगले संबंध होते त्यांच्यावरच लावली गेली? हा मुद्दाच महाराष्ट्रातल्या समाजमनातल्या लोकांना कळायला तयार नाही. परंतु जे काही महाराष्ट्रामध्ये होतंय ते शांततेनं झालं पाहिजे. माझे हात जोडून प्रत्येकाला विनंती आहे, सार्वजनिक वाहतूक असेल, सामाजिक समाजामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, सामाजिक सलोखाच राखला गेला पाहिजे. विनाकारण कोणतरी टोकाचं बोलतंय, कोणतरी काय, आणि खरं आहे ते आज सभागृहामध्ये सुद्धा बोललं गेलं, बीडमध्ये जे काही जाळपोळ अत्यंत निषेधार्ह आहे. आणि घरात कुटुंबात माणसं असतात आणि तुम्ही रानटीपणासारखं असे प्रकार, जशा त्या बसेस सुद्धा पेटवल्या जात आहेत. शेवटी टॅक्समधून आपल्याच जात आहे, आपणच टॅक्स भरतो तेव्हा हे सगळं सरकारी गाडा चालवला जातो आणि तोच जर नुकसान करणार असो तर त्याचे बुरदंड परत आपल्यालाच आहे. जर कुणाला जाळताना पेटवताना जर वाटत असेल माझं काही नुकसान नाही, तर हे फार चुकीचं आहे. ही आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे, ही सुद्धा विसरता कामा नये. आणि मोदी साहेबांनी गरिबीला गॅरंटी दिली, अजून कशा कशाला गॅरंटी दिली, मिळाली का नाही माहीत नाही, परंतु सरकारमधल्या लोकांनी आरक्षण तुम्हाला देणार याची जरी गॅरंटी दिली, मोदी साहेबांनी जरी गॅरंटी दिली किंवा टिकवून ठेवणार जे जे आरक्षण मागतायत ते, मग ते मराठा समाजाचे असू दे किंवा धनगर समाजाचे असू द्या, आरक्षण मिळणार आहे याची सरकार गॅरंटी देणार आहे का? देणार असतील तर त्यांचं खरं आहे, नसतील तर फक्त चुनावी जुमला आहे असं म्हणायला हरकत नाही. बाकी आपण सुज्ञ आहात, पण प्रामाणिक कार्यकर्त्याला त्रास देऊन, छळवून, बदनाम करून तुम्हाला काहीही मिळणार नाही, याची फक्त सगळ्यांनी खबरदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं. चुकीचं असेल सरकार ठरवेल, बरोबर असेल सरकार ठरवेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा बस.